आता आपल्याला मस्त उन्हाळ काम चालू करायचंय. आता पहिल्यांदा आपण काय बनवणार आहे?
आता ही डाळी.
नाही, पहिलं सांडगं बनवणार आहेत ना?
तीच की काय डाळी नीट केल्या. काही मटकीची डाळ घेतली, नीट केली आता.
चांगली कडक उन्हात वाळून ही छान स्वच्छ केली.
नीट करून घेतली, उन्हात वाळू घातली, नीट केली आणि त्यात थोडी हो का हरभऱ्याची टाकायची.
आता हे किती पावशेर असं नाही ना?
हा, पावशेर.
पावशेर.
पावशेर डाळ आहे.
आणि 2 किलो मटकीची डाळ आहे.
मटकी. आता हे मिसका करून दळून आणायची.
हा, गिरणीतनं. आहे ना?
हा, बारक्या गिरणीवर आणायची दळून.
मग तुम्हाला आका दाखवून सांडगे कशी उन्हाळ काम बनवते तिच्या पद्धतीने, आहे का नाही आका?
हा, उद्या त्याला जाईल.
आता उद्या दाखवून आका तुम्हाला मस्त सांडगं कसं करते ती.
आता नुसतं दळून आणायचं.
आता नुसतं दळून आणायचं छानपैकी, आहे का नाही आका? आता आका असलं आता मस्त आपण ही गिरणीत आता दळून आणू, आहे का नाही?
या का कसलं केलं मस्त, आता दळून आणायचे.
छान आता मस्त गिरणीत दळून आणून मग तुम्हाला उद्या आका ह्याचे सांडगे दाखवून, आहे का नाही?
हा.
आणि ही पण उडदाचं पण पापड करणार आहे का नाही आका?
उडदाचं पापड करायचं.
हा, चालतंय. मग बाय बाय कर आता, पुन्हा उद्या भेटू म्हणा.
बाय बाय, उद्या भेटू आता सांडगं घालताना.
हा, कसं दाखवते मळून आकाच्या पद्धतीने मस्त असं आहे का नाही?
पीठ मारताना दाव तुम्हाला.
चालतंय, बाय बाय.
Bye bye.
चहा.
ते ना केली, आंघोळ झाली.
आज मस्त आता फ्रेश झाली आका, आंघोळ झाली आहे ना आका?
हा.
थांबा, आज आहे शिवजयंती. शिवजयंती सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, आहे का नाही? आजचा दिवस सगळ्यांना सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्यदायक जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर आज आका काय तू बनवून दाखवणार आहे? सांडगं.
हा, हे काय दळून आणलं.
आता काला हे
पीठ आणलं दळून, मटकीची डाळ दळून
आता आपण असं वर्षभर टिकणारे असे सांडगे बनवून दाखवणार आहे अक्का.
हा.
आता काल इथं ह्याची ना मुगा नाही, मटकीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ
मटकीची. दोन्ही मिळून दळून आणलं.
दळून आणले. 2 किलोला पावशेर घातली.
हा.
2 किलो मटकीची डाळ आणि ह्याला पावशेर हरभरा डाळ टाकली. आता छानपैकी आपण गिरणीतनं दळून आणले.
2 किलो मटकीची आणि पावशेर हरभऱ्याची घालून दळून आणले. त्याचं मिस्क करून.
आता आका म्हणली तुम्हाला दाखवते छानपैकी कसे सांडगे बनवायचे, आहे का नाही आका? आता काय काय साहित्य घेतले नक्की सांगतो हं. सांग.
एक लसूण, जिरं, मीठ, हळद, तांबडा मसाला आणि कोथमीर.
हां. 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 लाल तिखट, कोथिंबीर. चालते. आता काय काय आता हे काय वाटायचं सांग ह्यात.
त्याची वाट.
आता काय घ्यायचं?
लसूण आणि जिरे बारीक करायची.
लसूण आणि जिरे बारीक करून घ्यायची छानपैकी.
जिरे.
वर्षभर टिकतात सांडगे आहे का नाही?
वर्षभर.
छान वाळवून घ्यायचे आहे का नाही? चालते, दाखवते का का रेसिपी छान तुम्हाला. आता मस्त आपण हे वाटून घेऊ. आता हे मस्त आपण वाटण वाटून घेतले, बघू शकता इथं.
वाटून घेतलेलं ह्यात मिक्स करा.
पाणी अजिबात टाकून घ्यायचं नाही जिरीन लसूण वाटताना.
हा.
आणि छान सगळं टाकून घ्यायचं. आता काय टाकायचं?
आता तांबडं तिखट.
तांबडं तिखट टाकून घ्यायचं. सगळं टाक, मग छान लागतात ते. काही तिखट नसतं तेवढं मिरची पावडर.
आता तिखट टाकलं. आता हळद टाकते.
एक चमचा अशी हळद घ्यायची छानपैकी, मिक्स करून घ्यायची मस्त. आता हिरवीगार अशी कोथिंबीर. कोथिंबीर काय होतं का?
चांगलं वास मारतात.
हा ना, छान अशी वास मारतो, खमंग लागतात सांडगे आहे का नाही? आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
लई होईल गं.
हां, टाक बस तेवढंच.
ते आधी.
हा, सगळं आता असं मिक्स करून घ्यायचं ना का? एक जीव सगळं करून घ्यायचं आता छानपैकी असं.
मग ओल्यात मिसळत नाही ना.
आमच्या आकाच्या पद्धतीने नक्की सांडगे असे करून बघा, छानपैकी आहे का ना आका?
असते आधी सांडगे करावं.
हा का? अगोदर सांडगे करायचे. हा.
कुरवड्या वाटवड्या.
आमच्या आकाच्या हातचे सांडगे खूप छान लागतात. तुम्हाला दाखवून तिला येते तेवढं आहे का नाही आका? आता एक जीव केलं, थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. आता असं मळून घ्यायचं थोडं थोडं पाणी. घट्ट मळायचं ना आका?
घट्ट.
ले पण घट नाही ना असं, पण तोडायसारखं यायसारखं आहे का?
नाही, घट्टच लागतं. लई घट्ट कशाला सर्व.
हा ना.
गटाचं तुटत नाहीत, पातळाचं येत नाहीत.
हां.
त्याच्या नियमानेच करावं लागतं.
हा ना. फक्त मटकी डाळ घ्यायची 2 किलो आणि पावशेर टाकायची, जास्त करून टाकायची ना हरभऱ्याची आहे ना अक्का?
वास येतो.
वास येतो छान मग.
खायला चांगलं लागतं हरभऱ्याची घालून, हरभऱ्यावर बेसन खाल्ल्यावर.
हा ना, जास्त नाही हरभऱ्याची वापरायची डाळ. आकाच्या पद्धतीने नक्की करून बघा, परफेक्ट प्रमाण सगळं आहे का ना आका? झालं का म्हणून आका?
हा, एक झालं कसलं
हो का, असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे का नाही?
हे काय हो का?
2 किलोचे दोन गोळे झालेत बघा.
हो का? हो का?
मस्त झाले पीठ सांडग्याचं.
आता ही झाकण ठेवायचं ओलं फडकं करून.
हां, आता हे ओलं फडकं केलंय आकाने ना, असं झाकून घ्यायचं आहे ना?
झाकून ठेवायचं आणि मग थोड्या 10-5 मिनिटांनी घालायचं.
हां, चला आता मस्त आपण वाळाय घालू. बघत राहा व्हिडिओ छानपैकी, आहे का नाही? आता कशी आका तुडती. आता आम्ही चाललो टेरेसवर, आहे ना?
हो.
उन्हात घालावं लागतं सांडगे, आहे ना आका?
उन्हात घालायचं म्हणजे लगे वाळते.
हां, चालते, चला टेरेसवर.
चला.
छान आम्ही टेरेसवर आलो आहे ना आका. आता इथं मस्त आता वाळायला टाकले. इथं आता आका बनवते मस्त. चालते, कर आका चालू आता. लगेच सांड घालते बघा आका. आता असं थोडं थोडं घ्यायचं ना आका? बघा आता आका कशी घालते सांडगे. ऊन पण चांगलं चटकते आहे ना आका?
आता ऊन काय, उन्हाळा आहे. ऊन काय.
असे तोडू तोडू घ्यायचे छानपैकी सांडगे. गाणं म्हणतात का सांड घालताना? नाही ना, जात्यावर दळताना म्हणतात गाणी. मुद्दाम म्हणलं आहे ना का. खूप छान पीठ झाले चवीला पण, आहे का नाही? असे नक्की करून बघा आकाच्या पद्धतीने. हे चुटू चुटू घालते आका. आमच्या आका तुम्हाला भाजी पण करून दाखवा, आहे ना आका? चांगलं कडक उन्हातच घालायचं. बघू शकता आमचं टेरेस. त्या टेरेसवर आले अक्का. हे वाळू नका, उन्हातच घालायचं आहे का नाही ग वाळायला?
काय?
सांडगं.
मग कुठे घाल?
कडक उन्हात छान वाळतात, वर्षभर टिकतात.
चांगलं वाळलेलं, जेवढं वाळून तेवढं चांगलं.
आहे का ना? चालतंय की करून आता. आता घेतो आम्ही पटपट करून, नाही का ना का? छान बघू शकता आहे का नाही? मी पण घालू लागते अक्का, नाही तर म्हणते ना अक्काच घालते काय, आहे का ना अक्का? छानपैकी असा गोळा घ्यायचा आणि असे घालायचे चुटू चुटू थोडं थोडं, आहे का? ते दाखव मोहर इकडे या. ते तोडायचे.
थोडंसं पाण्याचं लावायचं ना. म्हणजे छानपैकी सांडगे. तनिष्का, तुला आवडते का भाजी?
हो.
तनिष्काला आमची आवडती भाजी सांडग्याची. खाली बसून दाखव. तोडायचे सांडगे.
वडत म्हणतात इकडं.
हां, जे त्याच्या भागाची पद्धत असते.
बीडाकडे वडत म्हणतात.
दोघं साईडला वड आहे का नाही? आपण सांडगे म्हणतो.
तिकडे वड म्हणतात. वड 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 येते आमच्या वड.
छान पैकी झालं आहे ना आता. मस्त सारे आमचे छान असे सांडगे झालेले आहेत, आहे का नाही? असं करून बघा, सांगते मी.
चालू करते की.
दाखव सांडगे. बघू शकता किती छान केलं आहे का नाही?
तेवढं सांडगं झालं तेव्हा का असं तोडावं लागत्यात.
दाखव ते.
तेव्हा का असं तोडावं लागत्यात सांडगं असं. तेव्हा का असं घालत्यात सांडगं. बघा कसलं झालं सांडगं, छान झाल्यात, कसलं पिवळं जरा झाल्यात बघा.
छान अशा अक्काने सांडगे घातले, बघू शकता इथं. नक्की करून खावा असे सांडगे, आहे का नाही अक्का?
असं करा.
हां.
बघा सांडगं कसं झाल्यात.
हां.
आणि बघा कसं पिवळं जर झाल्यात कसं आणि कसं घातल्यात ती बघा.
हां.
असं घालीत जा आणि खात जा.
हां, चालते. कसं वाटलं नक्की सांगा.
असं करायचं शिका.
हां, कसं वाटलं सांडगं नक्की सांगा, आहे का नाही का? Bye bye.
Bye bye.